जुगूळ–खिद्रापूर पुलासाठी जलआंदोलन, प्रशासनाकडून बैठकीचे लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित. गेल्या सहा वर्षांपासून रखडलेल्या जुगूळ–खिद्रापूर पुलाच्या कामाला गती मिळावी यासाठी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी आज आक्रमक भूमिका घेत खिद्रापूर येथील कृष्णा नदीच्या पात्रात जल आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची मोठी धावपळ उडाली. कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यांना जोडणारा हा पूल दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. कर्नाटक सरकारने आपल्या हद्दीतील पुलाचे काम पूर्ण केलेले असून महाराष्ट्र हद्दीतील खिद्रापूर भागात जमीन संपादनाचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. एकूण सत्तर टक्के शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या असल्या तरी एका जमीन मालकाच्या पंधरा पूर्णांक पन्नास गुंठे क्षेत्राच्या विरोधामुळे पुलाचे काम ठप्प आहे. या प्रश्नाबाबत प्रमोददादा पाटील यांनी एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देत तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आज पाच जानेवारी रोजी सकाळपासून प्रमोददादा पाटील आणि परिसरातील ग्रामस्थ पुलाजवळ ठिय्या आंदोलनास बसले. जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस आणि लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असा ठाम पवित्रा प्रमोददादा पाटील यांनी घेतला. आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने सोमवार दिनांक बारा जानेवारी रोजी इचलकरंजी येथील प्रांत कार्यालयात बैठक घेण्याचे लेखी आश्वासन दिले आणि त्यानंतर सदरचे जल आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Shirol.